ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हार घातला तुळशीचा, कानी शोभते मासोळी. हार घातला तुळशीचा, कानी शोभते मासोळी. पिवळा पितांबर नेसला, पिवळा पितांबर नेसला, मागे रुक्मिणी उभी, मागे रुक्मिणी उभी. तो हा विठ्ठल सावळा, तो हा विठ्ठल सावळा, तो हा विठ्ठल सावळा. कार्तिक मासात येती भक्त दर्शनाला, कार्तिक मासात येती भक्त दर्शनाला, येती भक्त दर्शनाला. चंद्रभागेचं स्नान करून, चंद्रभागेचं स्नान करून, जाते कुंडलिक भेटीला, जाते कुंडलिका भेटीला. विठ्ठलाचं दर्शन घेती विठ्ठलाचं दर्शन. हा विठ्ठल सावळा, तो हा विठ्ठल सावळा, तो हा विठ्ठल सावळा. गळ्यात तुळशीचा हार, गळ्यात तुळशीचा, कानी शोभते मासोळी, कानी शोभते मासोळी. पिवळा पितांबर नेसला, पिवळा पितांबर नेसला, पाटी रुक्मिणी उभी, पाटी रुक्मिणी उभी. तो हा विठ्ठल सावळा, तो हा विठ्ठल सावळा. देवा घेतल तुझं दर्शन, देवा घेतल तुझं दर्शन, झाली संतांच्या भेटी गाठी, झाल्या संतांच्या भेटी गाठी. देवा संकल्प करते, देवा संकल्प करते, करून घे या ध्येयाकडून, देवा करून घे या ध्येयाकडून. तुझी भक्ती आणि नामस्मरण, तुझी भक्ती आणि नामस्मरण. आषाढी कार्तिकीला पुन्हा येईन दर्शनाला, आषाढी कार्तिकीला पुन्हा येईन दर्शनाला. गळ्यात तुळशीचा हार, गळ्यात तुळशीचा, कानी शोभते मासुळी, कानी शोभते मासुळी. पिवळा पितांबर नेसला, पिवळा पितांबर नेसला, पाटी रुक्मिणी उभी, पाटी रुक्मिणी उभी. तो हा विठ्ठल सावळा, तो हा विठ्ठल सावळा, तो हा विठ्ठल सावळा. धन्यवाद.